अरे आलेत तुम्ही, गुड मॉर्निंग. तुम्हाला माहिती आहे आज गुढीपाडवा आहे आणि मी फटाफट सकाळी सकाळी उठून आवरून कुठे चाललो असेल एक्झॅक्टली सामान आणायला. कारण आपल्या बायांचं कसं असतं माहिती आहे, माझ्या बायकोचं म्हणजे सगळ्यांच्या बायका अशा असतील माहीत नाही, पण माझ्या बायकोचं कसं आहे, सण असला ना बिनकामाचं चिडचिड करायची, बिनकामाची. म्हणजे तुम्ही हे नाही आणलं, माहीत नाही काय होतं की आपल्या इथे सण असले ना की आपल्या म्हणजे बायकोच्या अंगात आहे ना असं काहीतरी संचारून येतं. सकाळी उठलं, आता तुम्हाला सांगतो, अजून मी जर दोन मिनटं इथं तुमच्यासोबत बोललो ना तर लगेच आवाज येईल प्रीतू असं. सो चला आता मी जातो, पहिले सामान घेऊन येतो. म्हणजे हे बघा, तारीफ तर होणार नाही आपली, तरी पण आणून ठेवायचं. पुढे जे होणारं युद्ध आहे ते ॲटलिस्ट कमी याचं राहील. दिवसभरात कुठे ना कुठे ती चिडेलच हे मला माहिती आहे, कारण सण असतो पण त्यांच्यावरती प्रेशर असतो, तो माहीत नाही का. मी तर एकदम रिलॅक्स राहतो. सण आपण आनंद साजरा करण्यासाठी राहतो, पण नवऱ्यांचं दुःख वेगळंच आहे. सो चला लवकर लवकर सामान आणायला जाऊ. चला निघतो आम्ही. प्रिया आवरती आहे अजून.
इकडेच आहे का अजून? जा ना पटकन, किती वेळ झालाय?
चाललो चाललो लवकर चाललो प्रिया, घेऊन येतो मी तुझ्यासाठी सगळं. आज काय बनवणार आहे?
माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी पण आहे काय? मी एकटी खाणार आहे काय?
हा म्हणजे आज काय बनवणार, आज काय बनवणार आहे सांग.
आज वरण भात, हे बघा याच्यामध्ये वरण भात बनवलाय मी. भात बघा किती छान झाला.
Very good. हे बघा ही नवीन शेगडी घेतली आम्ही.
चपाती चपात्या बनवल्या मी.
Puran poli.
Shrikhand आणले, पुरणपोळी नाही बनवणार आहे कारण की बाळ आजारी आहे, त्याला दात येत आहेत ना, तर त्याला खूप लूज मोशन लागलेत. मला ना जमतच नाही काही करायला. तर आज श्रीखंड चपातीचंच नैवेद्य दे- देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रीतम पण बोलले की आज मला श्रीखंड चपातीच खायची आहे, तर तेच बनव, पुरणपोळी नको. म्हणून मी विचार केला की चला अं, श्रीखंड chapati Puri बनवणार होती, बट ते बोलले ऊन आहे खूप आणि तेलकट नको.
How how sweet of you, how sweet of you. नाही नाही नको, मला तेलकट नको, घसा खराब आहे माझा ऑलरेडी.
मग वरण भात, डाळ भात, बटाट्याची भाजी बनव ना, चटणी, हा, आणि श्रीखंड पुरी चपाती.
हां बटाटे चटणी बनव. ठीक आहे.
आता डाळ शिजायला लावते आणि बाळासाठी गाजर आणि हे बनवते थोडंसं, किंवा मी पण त्याच्यासाठी साबुदाणा पण बनवलाय, कारण की त्याला लूज मोशन झाले, साबुदाण्याने जरा कंट्रोल होत आहे म्हणून.
हम्म.
आणि काल पण दिलं, रात्री पण दिलं, जरा कमी प्रमाणात आहे, तर थोडंसं त्याच्यासाठी मी गाजर आणि बीटचं थोडंसं सलाड.
बीटचं सलाड. काय बोललो होतो मी? आता मी निघत होतो तरी पण तिने मला पुन्हा आठवण करून दिली की तुम्ही आहे ना घरातच आहे अजून, लवकर जाऊन सामान घेऊन या. सो आता मी चाललो, पहिले सामान घेतो गुढीचं, गुढी उभारून देऊ आपण, त्यानंतर मग आपल्याला गोड गोड खायला भेटेल. पण गोड गोड सुद्धा मी आणणार आहे बाहेरून. पुरणपोळी बनवणार होती ती, पण मी तिला बोललो की मला जाम ते आम्रखंड किंवा श्रीखंड खायची इच्छा होती आहे, तर पुरी आणि श्रीखंड किंवा आम्रखंड बनव ना. तर मग ती बोलली ठीक आहे चालेल, तुम्हाला जे आवडेल ते. असं बोलल्यानंतर आहे ना, मी खरं सांगतो मला इतकं आनंद झाला की चला हो, बायको आपल्याला खुश करण्यासाठी काही ना काही करतच राहते आणि याच्यातच प्रेम असतं हो बायकोचं. तोंडावर कितीही त्या स्ट्रिक्ट असल्या, कडू असल्या तरी पण आतून जाम गोड असतात. आता तिला ब्लॉग पाहिल्यावर वाटेल की चला माझा नवरा पण माझं कौतुक करतोय.
हे बघून तरी थोडीशी माझी तारीफ होईल. आमच्या नाशिकमध्ये ना पुरणपोळीचा बेत असतो. तुमच्या इथे काय असतं, पुरणपोळी की श्रीखंडपुरी? नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, असे सामान घेतोय. आज नारळ चक्क पंचेचाळीस रुपये झालंय, जे असं तीस रुपयाला मिळतं रेग्युलर. आणि
अरे बाबा, तुम्ही सांगतात, मी स्वतःने विकलेले नारळ आहेत हे पंधरा रुपये.
हा नाही, तेच आज सण आहे ना, शेवट महाग होणारच.
सण असं नाही काय, आता हे सीझन काय आहे, चैत्र महिना म्हणजे उन्हाळा सीझन आहे. सर्व लोक नारळ पाणी पियाला नारळ विकतात शाळेत, म्हणून हे नारळ भेटत
बरोबर. हा का, म्हणून महाग झालेत.
म्हणून
तुम्ही आज शंभर रुपये बी लावला तरी मी घेईल, एवढं टेन्शन नका घेऊ.
नाही.
हे बघा, सुपारीन ते घेतोय, फुल माळ घेतोय. आता फक्त दोन गोष्टी राहिल्या, एक ती गोड साखरेची माळ, त्याला काय म्हणतात मग विसरलो, आणि एक आपली फुलांची माळ. इथे भेटेल का नाही माहित नाही. सफेद वाला माल आता है, वो गुड़ी वाला नहीं है, वो किधर मिलेगा? ऊन इतकं भयंकर वाढलंय ना की काय सांगू, असं चटके बसायला लागले नुसते. आणि त्यात ही वाढती महागाई, म्हणजे खिशाला पण चटका आणि अंगालाही चटका. सगळं सामान घेऊन झालंय. सो हे बघा, मी आलो सगळं सामान घेऊन. प्रिया स्वयंपाक बनवतेच आहे आणि मी मस्त आता कुर्ता घालून घेतला. ती मला बोलली की, मी तिला बोललो की तू पण साडी वेअर कर. ती बोलली ठीक आहे, मी पहिले ना सगळं बनवून घेते, कारण आहे ना साडी घातल्यानंतर ती डिस्कम्फर्ट होऊन जाते. पण मी म्हटलं चला आपण कुर्ता घालू, काय आपलाच सण जर आपण मस्त सेलिब्रेट नाही करणार तर कोण करणार. मला म्हणते मी तुम्हाला पकडू का? मी म्हटलं मला कशाला पकडते, गुढी पकड ना.
ते ना मला तिकडं बोलायचं, मला असं बोलायचं होतं, मी मोबाईल पकडते तुम्ही हे हे लावा, गुढी लावा, असं मला बोलायचं.
मग तुला काय बोलायचं होतं? तू म्हणते तू मला पकडू का? लय मला पकडायचे चान्स पाहत राहते नुसते.
गप्प बसा, काही पण बोलता.
मस्त.
तांब्या जसं जसं निघालाय आता बरं का प्रीती.
हा ठीक आहे ना, घाई झाली एक तर इथे ऑलरेडी.
यावर स्वास्तिक काढायचं आहे. कसं काढलंय सगळ्यांनी स्वास्तिक? हे ठेवल्यावर तसं नाही, आता असं काढायचं तर हे उलट होऊन जाईल असं म्हण.
बापरे, स्वस्तिक मी देतो काढून. मग मी काढतो ना, थांब मी काढतो.
ठेवल्यावर काढायचं का?
हा ठेवल्यावर काढ.
ठेवू का?
हा ठेव.
वन टू थ्री स्टार्ट. हां बस का?
हा बस. प्रिया, हे कलश टाकण्याच्या अगोदर माळ ते टाकायचं असतं
आता कसं काय असं कलश?
तुला.
गप्पा बसा, तुम्हाला काय कळत नाही.
अरे आता ही माळ पडली मग.
कस का पडन, तुम्ही पकडलाय ना व्यवस्थित. आणि तुम्हाला हे दोनच दांडे भेटले का हो?
अगं सगळ्यांचं तांब्या खालून आहे आणि तुझं तांब्याच्या वरती चाललंय.
खाली आहे.
काय प्रिया,
काय ना होत प्रीतू त्याला, तुम्हाला समजतं का काही?
तरी मला समजतं काय मग?
दहा वेळा काढायला लावता परत, काही पण करता तुम्ही.
का बरं काढते आता? का बरं काढते खरं सांग.
जाऊ द्या, तुमच्या हिशोबाने होऊ द्या, परत मला कमेंट्स येतील की हिला काही जमत नाही.
बात तो सही है.
आता काही चुकलं असेल तर यांचा का ते
आता जमत नाही म्हणजे शिकतोच आहे आपण. तरी माझं आहे चुकलंय,
चुकल्यावर तुमचं सगळं. जरा घ्या. व्हाईट कलरचं आणायचं नाही, कलर का असा आणला?
जे भेटलं ते आणलंय प्रिया.
बरोबर ना, सफेद कलर असतं प्रीतू, सगळं चुकीचं आणता तुम्ही.
काय झालं माहिती का? काय झालं बघा, मी मी आहे ना शॉपमध्ये गेलो, तुम्ही पण पाहिलं असेल, मी व्हिडिओत पण दाखवलंय ते. तिथं आहे ना मोजून एकच उरलं होतं आणि ते पण ह्या कलरचं होतं. आणि हे पण बघा एवढं एवढंच आहे, पंचवीस रुपयाला.
छोटस आहे. जाऊ दे, ठेवू का?
हो ठेवा. Very good.
आणि पाला पण एवढूच आणला, ते फांदी असते डायरेक्टली. बघा सगळ्यांनी फांदी लावली.
खुश कधीच नाही होणार हा. एक दिवस तारीफ कर की चला बाबा माझ्या नवऱ्याने लवकर आणलं काहीतरी सामान.
बरं चांगलं आणलं सगळं, बस चल.
प्रत्येक वेळेस असंच करते बरं का तू माझ्यासोबत. जसं साडीवरती चंद्रकोर आहे तसं तू टिकली का बरं नाही लावली चंद्रकोरची? लाव.
आता ड्रेस कोणता घातलाय मी? चंद्रकोर टिकली.
अरे हा साडी, मग साडी का नाही घातली का तू?
साडी थोड्या वेळाने घालेल. आता मला जेवण बनवायचंय प्रीतू, समजतो का काही?
थोड्या वेळाने कधी?
तयारी केली नाही चांगली.
एक तर सकाळपासून जेवणच बनवते ती.
मग खाणार काय तुम्ही?
खाणार आम्ही श्रीखंड.
काय लागलं थोडं
काळं लावलं तोंडाला माझ्या, कुठं काय काहीच नाही.
इकडून बघा.
जाऊ दे, कुछ दाग अच्छे होते. मला नजर टीका लावलाय प्रियाने.
चला,
कधीपासून नुसतं आहे ना एकदम एकदम असं हळूहळू काम.
कुंकू असं डुप्लिकेट यायला लागले आजकाल ना, पण असं मेल्टच होत नाही बघा ना कुंकू. खाली ठेवा.
कुंकू अगं इकडं
अरे उठून बसला.
उठला आता झोपेतून आणि रडायला लागला. चल लवकर आवर प्रिया.
रेडी का
हो व्हेरी गुड व्हेरी गुड.
आता?
आता वरतून नाही नाही हा हे हे वरती, हे इथून वरती थांब.
वरती असं ना,
हा हा आता ते तिकडं, हा हे खाली, बरोबर ते तिकडं, हा आणि हे इकडं.
इकडं.
Very good. आता मध्ये मध्ये डॉट सगळ्यांच्या. आमच्या कोको झोपेतून उठलाय आता मस्त.
मला कमेंट करून सांगा मी स्वास्तिक कसं काढलं.
काय
स्वास्तिक कसं काढलं मला कमेंट करून सांगा.
बरं मी कमेंट मीच कमेंट करणार आहे पहिले की प्रियाला स्वस्तिक बी शिकवलं.
नाही मला माहिती आहे पण कधी कधी नाही म्हणजे असं.
हो एकदम परफेक्ट प्रिया.
<laughs> काय काय करते तू? बापरे, त्या कढईपेक्षा मोठा पापड आहे. हे?
मग आता मला वाटलं थोडं थोडं करून घेऊ पटकन, एवढे भांडे कशाला भरायचे.
अगं पण मी नाही खात प्रिया, मी उडदाचे खातो.
मग उडदाची करते ना तुम्हाला.
हा, मला म्हणजे हे हे रोस्टेड आवडतात नागलीचे.
साईडला अंगावर उडत.
तेव्हा आता हे एवढे हे उडदाचे आहे का तांदळाचे वाटते प्रिया मला?
तांदूळ तांदूळ का ज्वारीचे काय माहिती.
आणि नागलीचे असे मामीने दोन पाकिट पाठव असे मामीने दोन पाकिट पाठवले आम्हाला.
मी काय म्हणते, अक्षुला विचारा खाणार आहे का? ऐका ना, अक्षुला विचारा हे खाणार का उडदाचे खाणार का ते तांदूळ.
हा हा, मला तर ऑइल फ्राय मध्ये उडदाचा आवडतो आणि तुला नागलीचा. मला नागली रोस्टेड आवडतो, उडदाचा रोस्टेड आवडत नाही मला.
सरकाना प्रीतू तुमच्यामुळे जळून गेलं पूर्ण बघा.
बापरे, माझ्यामुळे जळालं.
मग
यही नहीं, अभी और सुनिए।
काय झालं?
तेलकट
मी फक्त तिला बोललो की बाई मला आवडत नाही आणि मी कॅमेरा धरून आहे, त्याच्यात माझी काय चुकी आहे? पापड धरणारी ती, टाकणारी ती, तेल करणारी ती गरम.
एक झाला चांगला हात
चुकी झाली का सगळं माझं आणि भारी झालं का सगळं तिचं? वैसा ही सब सुनते तो वैसा ही बोलना पडेगा.
तेलकट आहे, मला बोलू नका काही.
मी तुलाच बोलणार आहे प्रिया, कारण तू आहे पापड मेकर.
हे बघा आता मी भजे बनवणार आहे. याच्यामध्ये मी थोडा ओवा टाकलाय, मीठ टाकलंय आणि थोडा मिरचीचा ठेचा टाकलाय, म्हणजे थोडे तिखट लागायला. आता सरकार ना पहिल्यांदा करते मी, मला माहित नाही काही.
पहिल्यांदा?
हा सरका सरका सरका
बापरे, ते काय एवढं साबुदाण्यासारखं उडणार आहे का?
चमच्याने टाकायला लागेल सरका, मला भीती वाटते बाबा. को
हे तेल आहे, या तेलात भज नाही टाकायचं, असं पातेल्यावर भज टाकायचं राहतं.
भज
मग भजच म्हणता. एक म्हणजे भज, एक म्हणजे भज, अनेक म्हणजे भजे.
भजे भजे सरका बघ.
अरे देवा, आता असे कधी बनतील का भजे? तेव्हा अर प्रिया, हे काहीतरी वेगळंच होतंय.
तुम्ही भुगा खातात का नाही?
भुगा नाही खायचंय मला. <laughs> ए प्रिया, नीट कर ना का, असं नको करू, असं नको करू, हाताने टाक ना तू.
ते तुम्हाला असं जमतं यार, प्लीज. नाही मला भीती वाटते तेल उडायची.
ए, अगं मग ते कसं होईल प्रिया?
मोठे मोठे करते थांबा.
बाई काय खरं नाही प्रिया तुझं, शपथ सांगतो.
ते मामींलाच जमतं, मला नाही जमत.
अगं असं धरून असं फेकायचं फक्त, म्हणजे टाकायचं फक्त.
नाही नाही नाही
अगं तू ते खरंच ते पावड्याचे ते उरतात नाही का ते तुकडे, तसं भुगा तसं केलंय तू.
भुगा काय नव्हतं तू कधी कधी तसं पण खायचं असतं.
काही खरं नाही रे बाबा.
दोन तीन आहेत ना चांगले, काय नव्हतं त्याला एवढं.
मग दोन तीनच खाईल मी ते चांगले वाले.
हा
ते ना छोटे छोटे राहिले का प्रिया, तेल जास्ती पकडतात.
एक्झॅक्टली. आता मोठे करते, हे झालं पहिले वेळ, आता छान कर. ताट द्या मला एक प्लीज प्रीतू.
तू बनवती का मी बनवतोय?
तू तर बनवायची ना का मागं भजे बनवायची ना तू?
मी मुगाच्या डाळीची भजी बनवते, बेसन.
सेम तसेच बनवायचे प्रिया.
अहो ते मुगाची डाळ घट्ट असते, हे पातळ आहे ना पीठ
अच्छा, मग हे काय बेसन?
बेसनचे, हे फॅटी आहे सगळ्या गोष्टी.
मग नको ना बनवू फॅटी, कशाला बनवते?
मुग थोडेसे आता नैवेद्य दाखवायचं ना,
वरून मला बोलते तुझं तुमची डेअरी लय वाढली.
आजच बनवते, तुम्हाला खायची इच्छा झाली म्हणून.
भजे टाक आता हाताने, टाक टाक हाताने टाक.
हाताने नाही उडत ते अंगावरती
अंगावर कसं उडेल प्रिया ते?
बघा त्याला
काय माहितीये का, माझ्या बायकोला सगळं जमतं पण भजे काही जमू नाही राहिले.
नाही जमत.
नवऱ्यासोबत रोज सकाळी उठल्या उठल्या भांडायला जमतं, स्वयंपाक अतिशय स्वादिष्ट बनवती, पण भजे काय जमले नाही. भज्यामध्ये मार्क झिरो.
जाऊ दे ना, कधीतरी खायचं असतं असं पण.
परत तसेच काढले म्हणे, भारी काढते. बस झाले प्रिया, नको काढू तू, नको, मी नाही खाणार आहे.
का मग तुम्ही ना खाऊ, मी खाईल ना.
हा मग तू काय,
तुम्हाला बघा इकडे बघा, हे असं नाही का असं बाजूला करून तुम्हाला एक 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 नका नका तुम्ही सत्यानाश करता
थांब मी टाकतो, चल भजे पाहू दे. थांब थांब मी टाकतो. काय सत्यानाश, अगं असंही तू सत्यानाशच करू राहिली, मला करू दे ना थोडासा.
तेल नाही हो.
दोघं मिळून सत्यानाश करू आपण. चल
काय माहिती.
मोबाईल पकड, तो नवरा आता भजे बनवणार.
हात धुवा पहिले.
हात धुतले तेच.
हा
हा मला माहिती तू लगेच स्वतःला हे करते.
बापरे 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 बापरे
हे बाय असं असं मामी करती, असं धरती.
बापरे, काय केलंय आता हे? काय जिलेबी माझ्यापेक्षा डेंजर बेकार बनवले तुम्ही. सारखं बाजूला प्रीतू, तुम्ही नाश करताय सगळं.
थांब पाय थांब, पहिला ट्रायल होता, थांब थांब, शेवटचा आता.
पहिलं नाही
एक हे हे जर भजन नाही झालं तर मग
एवढं काय वैताग आहे यार, शी सगळा सत्यानाश करता. प्रीतू सारखं बाजूला, काय नाही तुम्हाला. हात धुवा, ते बेसन त्यात टाका पहिले. हे बघा असं केलं यांनी.
हा हे बाय किती मोठं झालं आता ते काढ बरं, मग सांगल.
थांबा ते फ्राय होते चांगलं. काय नाही जमत तुम्हाला. चला शायनिंग मारता नुसते.
माझ्या मामीला जमतं ना पण चांगलं,
हा मामींनाच बनवायला लावायचे आता, कारण की मला पण नाही जमत, त्यांच्याच हातचे भारी असतात.
तेच करावं लागणार. नाही तू मुगाचे लय भारी बनवते, ते जमतं तुला.
मुगाचे येतात मला प्रीतू, घट्ट पीठ असतं ना ते, हे वाला वेगळं.
हम्म काय म्हण शेवया म्हण, नाही तर काय म्हणायचं ते म्हण.
अक्षय म्हणान काय बनवलंय तुम्ही वहिनी.
मामी जाम हसणार आहे पाहून.
चला मी करून बघते ट्राय.
व्हेरी गुड, जमलं बा, जमलं बा. मामीचे लय गोल गोल येतं ग, कसं काय ग असं?
तेच बोलते ना मी,
उडल बरं का एखादं प्रिया, जर लांबून.
साबुदाणा वडा नाही तो उडायला.
स्वतःच मला सांगू राहिली कधीपासून उडल उडल.
तेल तुम्हाला नाही कळत काहीच म्हणून.
अरे
हे बघा हे बघा मोठे मोठे झाले बघा आता.
मग पाय बरं, डेअरिंग केल्याशिवाय होतं का?
चाय आणि भजे लय भारी वाटतं खायला मला.
पकोडा
ते कांद्याचे, एक कांदा टाक ना थोडं प्रिया याच्यात, उरलेला याच्यात.
कापून द्या मग, मी नाही मी नाही कापणार.
मी लगेच कापतो, लगेच कापतो, थांब. बरं झालं आठवलं मला, थांब.
मोठे झाले बघा,
बापरे, किती मस्त काढले पाय बरं आता.
हे जरा जास्तच मोठे झाले ना आता.
असेच पाहिजे, असेच भजे खायला मजा येते.
चलो
क्या भजेवाला बनेगा रे तू.
आता सगळं जेवण रेडी. आता नैवेद्य दाखवायचं आणि जेवणच करायचं. डाळीला तडका द्यायचा, डाळ काढून घ्या कशीच तरी पटकन. डाळ शिजली मस्त.
हो,
तिकडं आहे.
हे बघा मस्त प्रियाने मला आता वाढून दिलं. बटाटे चटणी, मँगो ज्यूस, श्रीखंड, कांदा भजी माझी, हे तिचे ते साधे भजे आणि डाळ भात. अक्षू पण जेवते, प्रिया बाळाला खाऊ घालते पहिले.
मी बाळाला भरवते.
सो चला आता जेवण करून घेऊया मस्त. खूप छान झाला आजचा सण आपला.
Thank you Pritu.
So आम्ही आता किट्टूला भेटायला चाललोय. गुढीपाडवा आहे आणि तो कोकोला बोलत होता की ये ये ये. मग किट्टूकडे चाललो आम्ही आता भेटायला. जेवण झालं, मस्त आराम केला, ड्रेस चेंज केले, प्रियाचे रील्स वगैरे काढले, शूट झाला, मस्त फोटो काढले. एक रील मी तिची खराब केली म्हणून ती थोडीशी चिडलेली होती माझ्यावरती. आणि आजचाही सण न चिडता आमचा गेला नाही. तर मस्त आता भांडण बिंडण झालं, झोप बीप झाली. आता आम्ही चाललोय किट्टू दादाला भेटायला आणि मग किट्टू दादाला भेटून आपण आपला ब्लॉग एंड करूया.
Okay,
Kittu दादाला काहीतरी घ्यावं लागेल त्याच्यासाठी.
खायला घ्या ना त्याला काहीतरी.
हा ठीक आहे, चल घेऊ.
आता ना किट्टूची रिॲक्शन बघा.
मी आहे ना त्याच्यासाठी फ्रुटी घेतली आहे, पण आहे ना तो आता आल्याला हिची बॅग उचलेल आणि ना मी मग नंतर एक एक देतो त्याची गंमत बघा.
ते वहिनी बाय. कोण? अरे कोकणला घ्यायचं ना
बापरे, तू चक्क बॅग सोडून आज कोकांच्या मागे लागला.
माझं सोनं. मला सोन्याचं दुकान काय
काय बघतोय किट्टू दादा, काय बघतोय?
तुला ना
हे घे, टंगडंग.
या
हे घे, टंगडंग.
काय पाहिजे? या एक कोकांसाठी एक माझं
एक कोकांसाठी एक तुझ्यासाठी, पण कोकांग बोलला की तुझ्या दादालाच द्या माझ्या. काय चालू आहे रे पोरा? ए किट्टू दादा, बापरे, हे कोण आहे आता?
स्पायडरमॅन आणि कोको गाडी चालवतोय.
स्पायडरमॅन बसलाय का गाडीवर?
लोकांचा लाव
हल्क लवकर चालव.
हल्क येतो, बापरे, बाहुबली का हल्क येतो?
आणि तू कोण आहे? तू कोण आहे?
स्पायडरमॅन.
Iron man.
नाही, स्पायडरमॅन.
अरे बापरे,
बापरे, उडी कशी मारतो स्पायडरमॅन?
जा.
बाप, कोको बघा उभा राहिला.
बापरे. कोक्या खाली बस.
बापरे, बरं गाडी चालवते.
ए उभं राहून गाडी नाही चालवायची रे कोकांग.
काय माहिती.